नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्री येण्याआधी घरामध्ये घटस्थापना करण्यापूर्वी घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे करायची आहे हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. नवरात्रीचा पहिलाच दिवस म्हणजे घटस्थापना आणि या घटस्थापनेच्या दिवशी अनेक जणांच्या घरी घट बसवले जातात. प्रत्येक जण आपापल्या कुळाचाराप्रमाणे परंपरेनुसार घरामध्ये घटस्थापना करतात. यावर्षी सोमवारी बावीस सप्टेंबरला नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. पण नवरात्री येण्याआधी घरामध्ये घटस्थापना करण्यापूर्वी घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे करायची आहे, त्याबरोबरच घरातील अशा काही वस्तू आहेत की ज्या आपल्याला नवरात्री येण्याआधी घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. नवरात्री येण्याआधी जर आपण अशी काही कामे केली तर आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा संपेल, आपल्या घरामध्ये वातावरण चांगले राहील आणि देवी आई नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्याला भरभरून आशीर्वाद देईल. तर त्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे आपण पाहूया. तर येत्या बावीस तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीचा सण अगदी काही दिवसांवर येऊन थांबलेला आहे, त्यामुळे आपल्याकडे फक्त थोडेच दिवस शिल्लक राहिलेले आहे. त्यामुळे सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे संपूर्ण घराची साफसफाई. लक्षात ठेवा, नवरात्री येण्याआधी आपल्या घरात घट बसवण्यापूर्वी आपल्याला संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे. मग ते किचन असो, बेडरूम असो, हॉल असो किंवा आपल्या घराचा कोणताही पॅसेज असो, मग ती साफसफाई स्त्रियांनीच करावी असं काही नाही. घरातील सर्वजण मिळून घराची साफसफाई करू शकता. घर हे आपल्या सगळ्यांचं असतं, त्यामुळे सर्वजण मिळून पण साफसफाई करू शकता. गावाकडे किंवा अजूनही काही भागांमध्ये घटस्थापना होण्यापूर्वी किंवा नवरात्री येण्याआधी पंधरा वीस दिवस अगोदरपासून साफसफाई करायला सुरुवात करतात. भांडे वगैरे किचन मधले घासायला सुरुवात करतात. यालाच दसरा काढणं असं पण म्हणतात. कसं आहे, आपलं घर छोटं असेल किंवा मोठं असेल, परंतु एकाच दिवशी सगळं घासून पुसून स्वच्छ करणं एखाद्याला जमत नाही किंवा जर घर मोठं असेल तर खूप लोड होतो. त्यामुळे तुम्ही पंधरा दिवस अगोदरपासून रोज थोडं थोडं करायला सुरुवात केली तरी नवरात्री येण्यापूर्वी सगळं काही स्वच्छ होऊन जातं. त्यामुळे आपल्याला सर्वात पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे आपल्या संपूर्ण घरातील जे काही जाळ जळमट असेल ते आधी आपल्याला काढून घ्यायचं आहे. कारण जिथे जाळ जळमट असेल तिथे माता लक्ष्मी कधीही वास करत नाही, तिथे लक्ष्मी अलक्ष्मी असते. त्यामुळे आपल्याला सगळ्यात आधी जाळ जळमट ज्या काही खिडक्या आहेत त्या सगळ्या साफ करून घ्यायच्या आहेत, धुवून काढायच्या आहेत. कारण नवरात्रीचे हे नऊ दिवस खूप पवित्र, शुद्ध आणि सात्विक असतात. त्यामुळे या नऊ दिवसात आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते. देवी सूक्ष्म स्वरूपात का होईना आपल्या घरात वास करत असते. कुलदेवीचा वास आपल्या घरामध्ये असतो आणि तिने भरभरून आशीर्वाद द्यावा यासाठी आपण हे सर्व काही करायचं आहे. आपल्या संपूर्ण घरातील ज्या ज्या वस्तू आपल्याला धुणं शक्य आहे त्या वस्तू आपण नवरात्री येण्याआधी धुवून काढायच्या आहेत. त्यामध्ये तुमचे कपडे, बेडशीट, खिडक्यांचे पडदे, अंथरूण, पांघरून अशा वस्तू आपण नवरात्री येण्याआधी सर्व धुवून काढायच्या असतात. कारण यामध्ये का होईना थोड्या प्रमाणामध्ये धूळ किंवा माती असते, त्यामुळे एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा त्यामध्ये असते. काही जण घराला रंग पण देतात, घराची सगळी साफसफाई करतात आणि जेवढी जास्त साफसफाई कराल तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. कारण नवरात्री येण्याआधी आपल्याला हे करणं गरजेचं आहे.
ज्या वस्तू तुम्हाला धुणं शक्य आहे त्या तुम्ही धुवू शकता. त्यानंतर ज्या वस्तू धुणं शक्य नाही, उशा किंवा गादी असेल तर त्या मोठ्या वस्तू असतात आणि त्या आपण धुवू शकत नाही तर त्या आपण उन्हाला लावू शकतो. तसेच खिडक्या, दरवाजे, टेबल किंवा आपल्या घरामध्ये फर्निचर केलेलं असेल तर त्या पुसण्यासारख्या गोष्टी आहेत त्या आपण स्वच्छ पुसून घेऊ शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर जेवढी साफसफाई जमेल तेवढी नक्कीच करा, त्यामुळे तुम्हाला देवी आईचा आशीर्वाद नक्कीच मिळेल आणि तुमच्या घरामध्ये तिचा वास कायम राहील, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. ज्या ठिकाणी स्वच्छता शांतता असते त्या ठिकाणी देवीचा वास अखंड राहतो. पण साफसफाई करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा की काही वस्तू आपण ज्या ठेवलेल्या असतात की त्या आपल्याला त्या लागत नाही म्हणून पण काही वस्तू फुटलेल्या असतात, तुटलेल्या असतात, त्या वस्तू मात्र आपल्याला नवरात्री येण्याआधीच घराबाहेर काढून टाकायच्या आहेत. मग त्या देवघरातील मूर्ती असो, फोटो फ्रेम असो किंवा इतर देवांचं कोणतंही साहित्य, वस्त्र फाटलेलं असेल किंवा देवाचं कोणतंही तुटलं फुटलेलं साहित्य असेल, त्याबरोबरच किचनमधली भांडी काही तुटलेली फुटलेली असतील, चिरा पडलेल्या असतील किंवा हॉलमध्ये जे काही तुटकं फुटकं सामान असेल ते आपल्याला नवरात्री येण्याआधी साफसफाई करतानाच घराबाहेर काढून टाकायचं आहे. देवघरातील वस्तू मात्र आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीमध्ये विसर्जित करायच्या आहेत आणि बाकीच्या वस्तू मग तुम्ही कचऱ्यामध्ये टाकू शकता, कारण तुटल्या फुटल्या वस्तूंमध्ये नकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणावर असते, खूप वाईट ऊर्जा त्यामध्ये असते आणि त्यातून आपल्या घरामधील वातावरण पण नकारात्मक होऊन जातं. त्यामुळे मग घरामध्ये सारखे वादविवाद, भांडण तंटा, कोणालाही अपशब्द बोलणे अशा काही गोष्टी घडून जातात. त्यामुळे साफसफाई करताना नको असलेली रद्दी किंवा नको असलेले कपडे, वापरत नसलेले कपडे, त्याबरोबरच फुटके तुटके कप, बरण्या सगळं काही आपल्याला काढून टाकायचं आहे. त्याबरोबरच चपला हा पण तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. चपलांमध्ये बरीच दारिद्र्य असते, त्यामुळे खूप जास्त प्रमाणामध्ये घरात चपला साठवून ठेवू नका. जेवढ्या लागणार आहेत किंवा जेवढ्या तुम्ही वापरताय तेवढ्याच ठेवा. बाकीच्या असतील तर कोणाला देऊन टाका किंवा तुम्ही खराब झाल्या असतील तर टाकून पण देऊ शकता. अशा पद्धतीने संपूर्ण घराची साफसफाई करून नको असलेल्या वस्तू मात्र आवर्जून काढून टाका. आणि किती साफसफाई केली तरी नवरात्रीच्या दिवशी घटस्थापना करण्यापूर्वी किंवा एक दिवस अगोदर आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडायला विसरू नका. आपण सर्वजण गोमूत्रही किती पवित्र समजतो, जरी काही कारणास्तव तुम्हाला सगळी साफसफाई करणं जमलं नसेल तर तुम्ही गोमूत्र मात्र अवश्य शिंपडा, त्यामुळे तुमचं घर सगळं पवित्र होऊन जातं. कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. जर आपलं घर असं पवित्र असेल तर देवी सुद्धा आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल, कारण या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. या दिवसांमध्ये आपण आपल्या घरात घटस्थापना करत असतो आणि हे घट आपण आपल्या कुलदेवताचे बसवत असतो, त्यामुळे या दिवसात आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो. आणि विशेष करून सांगायचं झालं तर तुम्ही कोणतेही कितीही देवधर्म करा पण आपल्या कुलदेवीची सेवा मात्र करायला विसरू नका, कारण कुलदेवीची सेवा केली तर आपला कुळाचार हा कायम होत राहील, आपल्याला कधीच कशाची कमी पडणार नाही. देवीच्या आशीर्वादाने सर्व काही मंगलमयच होईल. पण त्यापूर्वी आपण नवरात्री येण्याआधी आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. जर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असेल किंवा अस्वच्छता असेल तर देवी कधीही प्रसन्न होत नाही. घरामध्ये नको असलेल्या वस्तू ठेवल्या तर त्यामधून वास्तुदोष निर्माण होतो, नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे घरामध्ये कटकटी, भांडण, वादविवाद अशा गोष्टी होत राहतात. त्यामुळे घटस्थापना होण्यापूर्वी आपल्या ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढून टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होईल, आपल्या घरातील वातावरण प्रसन्न होईल याची काळजी आपल्याला घ्यायची आहे.
स्वच्छतेशिवाय केलेल्या भक्तीचं फळ आपल्याला मिळू शकणार नाही. त्यानंतर एकदा का आपल्या घरामध्ये घटस्थापना झाली की त्यानंतर तुम्ही दररोज नऊ दिवस आपल्या घरातील वातावरण प्रसन्न ठेवण्यासाठी दिवसातून एकदा किंवा सकाळ किंवा संध्याकाळ ऊद घालायचं आहे. ऊद घालायचं असं एक मातीचं भांडं असतं आणि त्यामध्ये कोळसा पेटवून त्यावरती असं उदाची पावडर टाकतात आणि मग त्याचा धूर होतो आणि खूप छान वातावरण होतं. वास पण खूप छान येतो त्याचा आणि वातावरण पण खूप प्रसन्न होऊन जातं. असं इतकं सुंदर आणि पवित्र वातावरण जर तुमच्या घरामध्ये राहील तर देवी आई नक्कीच आपल्यावरती प्रसन्न होईल. आणि तुमच्याकडे ऊद नसेल तर तुम्ही सुगंधी धूप पण जाळू शकता. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची राहिली, नवरात्री येण्याआधी किंवा एक दिवस अगोदर आपल्याला देवघरातील देव पण उजळून घ्यायचे आहेत. मग ते तुम्ही पंचामृताने उजळू शकता किंवा तुम्ही कोणती पावडर वापरत असाल तर त्याने पण तुम्ही देव उजळू शकता. मात्र आपल्याला देव आधी स्वच्छ करायचे आहे, आपल्याला घटस्थापना करायची आहे. म्हणून आपण एकदा का किचनमधील स्वच्छता करायला सुरुवात केली की तेव्हापासून आपल्याला पुढे नऊ दिवस दसरा होईपर्यंत मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा आहे. एवढ्या दिवस आपण आपल्या फ्रीजमध्ये बरंच शिल्लक राहिलेलं अन्न ठेवलेलं असतं, त्यामध्ये मांसाहार असेल, अंडी असतील किंवा असं काही पदार्थ असतील, तामसी गोष्टी, तर त्यासाठी आपण आपला फ्रीज पण साफ करायचा आहे. संपूर्ण घराची साफसफाई म्हटल्यानंतर त्यामध्ये सगळं झालं. मग एकदा का फ्रीज, गॅस ओटा, त्याबरोबरच गॅस किंवा संपूर्ण किचनची साफसफाई झाल्यानंतर आपल्याला मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा आहे. देवीला शुद्धता, सात्विकता अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला मनातही विचार येऊ नयेत मांसाहार खाण्याबद्दल किंवा करण्याबद्दल. त्याबरोबरच आपल्या घरामधील जे काही दरवाजे असतील ते आपण उघडझाप करताना बऱ्याच वेळा त्यातून आवाज येतो, त्याच्या बिजागिरीमधून आवाज येत असतो आणि दरवाजा उघडझाप करताना तसा आवाज येणेही चांगलं मानलं जात नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, नवरात्री येण्याआधीच त्या दरवाजामध्ये दरवाजाच्या बिजगिरीमध्ये तेल सोडायचं आहे. त्यामुळे दरवाजामधून आवाज येणार नाही आणि असा आवाज आला तर त्यातून त्यातून सुद्धा एक निगेटिव्हिटी तयार होते, एक नकारात्मक ऊर्जा तयार होते, तो आवाज येणं चांगलं नसतं असं म्हणतात. त्यामुळे नवरात्री येण्याआधी आपल्याला सर्व दरवाजांना ऑइल पण करून घ्यायचं आहे. तर हे सगळं झालं साफसफाईबद्दल, त्याबरोबरच कामे करायची बद्दल त्याबद्दल. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीचा सण आहे. आपल्यासारख्या स्त्रियांना बरीच का घरामध्ये कामं असतात. आपल्या घरामध्ये घटस्थापना झालेली असते, त्यामुळे घटाला रोजच माळ पाणी करणं असेल किंवा घरामध्ये फराळाचे पदार्थ बनवायचे असतील, कारण नवरात्रीमध्ये कोणा एकाचा तरी उपवास नऊ दिवसांचा हा नक्की असतो. अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असतं, तूप घालायचं असतं, अशी बरीच कामे छोटी छोटी असतात आणि त्यातून हा नऊ दिवसांचा उपवास म्हणजे डबलच काम, कारण घरातील एखादी दुसरी व्यक्ती ही नऊ दिवसाचं व्रत करत असते आणि बाकीच्यांना जेवण हे वेगळंच बनवावं लागतं आणि ज्यांचा उपवास आहे त्यांनाही वेगळंच बनवावं लागतं. काही जण जर करत असतील फराळावरती किंवा दुधावरती, पण शक्यतो शरीराला त्रास करून असा काही उपवास केला नाही केलेलंच बरं. तर ज्यांना फराळाचे पदार्थ करायचे असतात त्यामध्ये बराच कंटाळा येऊन जातो. तर आपण स्त्रियांनी उपवासाच्या पदार्थामध्ये जर अशी बरीच काही तयारी करून ठेवली तर आपल्याला ऐनवेळी गडबड होत नाही आणि बनवायचा कंटाळा पण येत नाही. तर उपवासाच्या पदार्थांमध्ये जास्त लागणारा पदार्थ म्हणजे शेंगदाणे. शेंगदाणे आपण बटाट्याची भाजी असेल, साबुदाण्याची खिचडी असेल किंवा वरई असेल तर या सगळ्यांमध्ये वापरतो. त्यामुळे लागतील तेवढे शेंगदाणे स्वच्छ करून ते भाजून त्याचा कूट करून एका स्वच्छ डब्यामध्ये भरून ठेवला तर आपल्याला ऐनवेळी गडबड होत नाही आणि उपवासाचे पदार्थ बनवायलाही कंटाळा येत नाही. त्याबरोबर हिरवी मिरची सुद्धा आपण अनेक पदार्थामध्ये वापरतो. तर नऊ दिवसाचा उपवास असतो नवरात्रीचा, त्यामुळे तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट करून पण जर फ्रीजमध्ये ठेवली तर ती आपल्याला ऐनवेळी पटकन वापरता येते, त्यामुळे पदार्थ पण लवकर बनतो. त्याबरोबरच काही फळं पण तुम्ही आणून ठेवू शकता किंवा शेंगदाण्याचे लाडू जर तुम्हाला आवडत असतील तर शेंगदाणा लाडू पण बनवून ठेवू शकता. अशी काही फराळाच्या पदार्थासाठी आपल्याला जी काही पूर्वतयारी करता येईल तेवढी जर आपण करून ठेवली तर आपल्याला दोन दोन प्रकारचं जेवण बनवायचं असतं, त्यामुळे कंटाळा पण येणार नाही आणि पदार्थ पण लवकर बनतो, आपले कामही वाचतात.
वेळही वाचतो. त्यामुळे तुम्ही पण अशी पूर्वतयारी करून नक्की करून ठेवा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अशा प्रकारे नवरात्री येण्याआधी जर आपण योग्य त्या प्रकारे साफसफाई केली, भंगार रद्दी जे काही असेल ते काढून टाकलं, तुटलेले फुटलेले इलेक्ट्रॉनिक वस्तू, बंद पडलेले घड्याळ अशा काही वस्तू जर काढून टाकल्या तरी आपल्या घरातील बरीच नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. त्यामुळे आपल्या घरातील वातावरणही शुद्ध, पवित्र, प्रसन्न होईल आणि देवीचा आईचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्री येण्यामध्ये येण्याआधी घरामध्ये घटस्थापना करण्यापूर्वी घरातील स्त्रियांनी कोणकोणती कामे करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.